हाय, मी आहे प्रिया. मी बोलते तर खूप आणि विचार पण खूप करते की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. जसं की मागे मी व्यायामबद्दल बोललेली की आतापासून मी रोज व्यायाम करायला सुरुवात करते. पण झालं असं की वेगवेगळी कामं, परत वेगळा स्केड्यूल, त्यामुळे मला सकाळचा वेळ मिळालाच नाही आणि माझ्याकडून व्यायाम करणं काही झालंच नाही. आणि आता मी स्वतःला एवढं समजवलं व्यायाम करण्याबाबत की काय सांगू. आता योगा करण्यासाठी जो थोडासा अंग आपला हलकं व्हायला हवा आणि आपल्या सगळ्या पायातल्या, अंगातल्या जिकडे पण आखडून बसलेले हाडे असतात ते सगळे रिकामे व्हावे, म्हणून मी असा झुंबा ट्राय करते सुरुवातीला. यूट्यूबला एक चॅनल आहे, त्यांचे स्टेप बाय स्टेप खूप छान असे झुंबाचे एपिसोड्स आहेत, तर तेच मी बघून बघून करत असते. आणि हे बघायला तुम्हाला खूप फनी वाटत असेल कारण मी ह्याचा स्पीड वाढवला आहे, पण खरं सांगायचं झालं तर हे अर्धा तास किंवा चाळीस मिनिटाचा त्यांचा हा एपिसोड असतो एक पार्ट, आणि त्यामध्ये ते इतके छान पद्धतीने सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ते इतकं छान स्टेप्स सांगतात ना, त्यामुळे आपली बॉडी, आपला एक्स्ट्रा फॅट जो आहे तो बर्न व्हायला मदत होतो आणि अंगातल्या सगळ्या नसा पण मोकळ्या होतात. कारण व्यायाम आपल्या हेल्थसाठी, आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला पण जर करायचं असेल ना तर पायामध्ये शूज नक्की घाला, कारण टाचा दुखतात नवीन नवीन करायच्या वेळेस. आणि इकडे भरपूर उड्या पण मारायच्या असतात, वेगळ्या वेगळ्या स्टेप्स फॉलो करायच्या असतात, त्यामुळे आपल्या पायामध्ये शूज असायलाच हवे. नसेल तर तुम्ही खाली योगा मॅट टाकून त्यावरती पण करू शकता. आणि मन लावून अर्धा तास पूर्ण व्यायाम इकडे छान करायला घेतले. आणि यानंतर मला पूर्ण टिफिन बनवायचा आणि अक्षयसाठी नाश्ता पण. मी विचार करतच होती की नाश्त्याला काय बनवायचं, मग मला आठवलं रात्रीचा भात शिल्लक आहे आणि तो मी गरम करून देणार आहे. इथे माझा अर्धा तास व्यायाम करून कंप्लीट झाला. मी सकाळी आंघोळ करून फ्रेश होऊन मग व्यायाम केला होता. त्यानंतर मग इकडे अक्षयची आंघोळ झाली आणि मग त्याच्यासाठी हे जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी असा एक ड्रिंक बनवून देते अक्षयला पिण्यासाठी, जे खरोखर खूप म्हणजे खूप जास्त हेल्दी आहे आपल्या आरोग्यासाठी. मी पित नाही, मी पण हे प्यायला सुरुवात करणार आहे, पण सध्या तर मी हे अक्षयलाच बनवून देते, खूप हेल्दी आहे. यामध्ये मी शुद्ध मध टाकते एक चमचाभर आणि तीन चार चमचे यामध्ये सब्जा पण टाकायचा, पोटामध्ये कसं थंड राहतो. आणि इथे मी हे म्हणत होती, हे अक्षयने कप एक बनवून घेतलं होतं असं, त्याच्यावरती फोटो बघा कसा दिला एकदम असा, हा अक्षय आहे. <laughs> तर इकडे माझं लेकरू आवरून बसले आणि मग आता याला हे ड्रिंक देणार.
आणि आज मी स्वयंपाक बनवताना जास्त करून स्टँडचा वापर नाही केला, कारण अक्षयला लेट होत होता, म्हणून मी स्टँड बाजूला काढून ठेवलेलं. फक्त मी इथे बनवून ठेवलेलं आणि डायरेक्ट मग नंतर स्टँड लावला आणि मग अक्षयला नाश्ता बनवला होता. म्हणजेच मी रात्रीचा जो सफेद राईस होता तो फ्राय केला आणि मग नाश्तामध्ये अक्षयला दिला. त्यानंतर बारी येते ती म्हणजे टिफिन. टिफिनमध्ये मी आज चपाती आणि पिवळा बटाट्याची भाजी बनवली आहे. मग एका टिफिनमध्ये भाजी आणि एका टिफिनमध्ये चपाती. हे देखील मी ऑफ कॅमेरा बनवून घेतलं आहे, कारण मला खूप वेळ होतो ना व्हिडिओ बनवत बनवत जेवण बनवायचं म्हटलं तर. तर मग इकडे टिफिन रेडी केला आणि माझ्या नवरोबाला इकडे टिफिन देऊन टाटा बाय बाय. तर असं जेवण वगैरे बनवताना एवढा पसारा पडतो. माझं उलटं झालं, इकडे मी आंघोळ करायच्या अगोदर हे सर्व पसारा आवरायला हवं होतं, पण मी आंघोळ करून झाल्यानंतर हे आवरायला घेते. राहायला दोनच लोकं घरामध्ये आणि पसारा एवढा पडतो आणि कचरा पण खूप. तर संपूर्ण कचरा इथे मी आवरून घेतला, भरून सुपलीमध्ये सगळे तिन्ही हॉल, बेडरूम आणि किचन झाडू मारून घेतलं स्वच्छ. एक दिवस सब्जा आणि एक दिवस चिया सीड्स मी भिजू घालते. चिया सीड्स मी रात्री भिजायला टाकत असते सहसा, पण आज मी सब्जा पिलाय, म्हणजे तो तुरंत भिजतो पाच ते दहा मिनिटामध्ये, म्हणजे जास्तीत जास्त पंधरा मिनिटामध्ये. आणि आज बारी होती सब्जाची, सो एक ग्लास मी सब्जा पिला. आणि इथे मी अजून काही नाश्ता वगैरे आज काही केलाच नाही. राईस अक्षय पुरताच होता, तर मग मी तेवढाच दिला. त्यानंतर आता थोड्या वेळात मी पण भाजी चपाती रेडी आहे, तर मग मी तेच खायला घेणार. जोपर्यंत घरामध्ये इकडे तिकडे पसारा पडलेला असतो तोपर्यंत असं निवांत बसायला काय वाटत, म्हणजे बसूच नाही वाटत. आणि हा पडदा खूप दिवसापासून घाण झालेला, मग मी स्वच्छ गरम पाण्यामध्ये निरमा टाकून धुतला आपटून आपटून आणि स्वच्छ केला. असे भरपूर सगळ्या खिडक्यांना पडदे आहेत, पण मला आता ते सगळे हाताने धुवायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी एक एक धुत असते. मशीन असेल तर काही वाटत नाही, फटाफट सगळे काम होतात. फक्त घरामध्ये मशीन ठेवायला जागा नाही म्हणून मशीन अजूनपर्यंत घरी आली नाही, पण आता लवकरच येईल. जेवण बनवून झालेला ओट्यावरती भरपूर पसारा पडतो, तर त्यामुळे मी अगोदरच हे सगळे भांडे वगैरे घासून घेते. मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं खूप वायफळ बोलते वगैरे, म्हणून मी जरा बोलायला कमी करते. या व्यतिरिक्त मला आज घरामध्ये न लागणारा भरपूर पसारा काढायचा आहे आणि मला घर जेवढं रिकामं रिकामं असेल तेवढं मला चांगलं वाटतं. म्हणजे घरामध्ये जास्त पसारा नसायला हवा. अनवॉन्टेड कुठल्या पण गोष्टी काही असेल, एखादी रद्दी असेल किंवा न लागणारे असे काही कपडे जमा झालेले असतील, फाटलेली, टाईट होत असतील किंवा जास्त लूज आपण घालतच नाही वर्षानुवर्षे, असे काही कपडे असतील किंवा अशी काय भांडी मोडल्या तोडल्या वर्षानुवर्षे त्याचा वापर झालाच नाही, तर मला अशा वस्तू किंवा अशा काहीच ठेवायला घरामध्ये अजिबात आवडत नाही. ज्यांना गरज आहे एकतर त्यांना देते, नसेल तर मग डायरेक्ट अशी एक थैली भरून ठेवून देते, ज्यांना पाहिजे ते घेऊन जातात. तर असं काम माझं करायचं बाकी ते करणार आहे. त्या अगोदर मी इथे बटाटा भाजी खायला घेते मला पण, जी सकाळी मी बनवलं होतं टिफिनसाठी. तर ऑफ कॅमेरा एक चपाती माझी खाऊन झाली आहे आणि एक चपाती मी आता ही दुपारची वेळ आहे ॲक्च्युली, तर त्यावेळेस मी हे खात होती. तुम्ही आता परत म्हणाल केवढूसं प्लेट घेतलं बाई, जरा चांगलं तरी घेऊन खा, असं काय बोलू नका. ती भाजी पण सुकी आहे, एकच चपाती आणि त्यामध्ये साईडला मी वेफर्स ठेवले आहेत केळीचे, तर मग मी ते खाते आणि मला एकदम कम्फर्टेबल आणि इझी वाटतो असंच खायला. आणि मी हे यासाठी बोलते कारण मला असं कमेंट करतात ना, किती कोंबलं एकातच असं बोलतात यार, म्हणजे वाईट वाटतं असं ऐकल्यावर, सॉरी वाचल्यावर. आणि मी थोडा वेळ आराम केला, म्हणजे झोपी गेली. आणि मग त्यानंतर मी बाकीचा जो बोललेली ना अनवॉन्टेड पसारा, तर तो मी ऑफ कॅमेरा सगळा करून घेतला. परत नंतर लक्षात आलं माझ्या की मला माठ काढायचा आहे घासायला, म्हणजेच वापरायला. आता उन्हाळा सुरू होऊन बरेच दिवस झाले, मागे अक्षयला जाम सर्दी होती, त्यामुळे म्हणलं की मी जर माठ काढला तर त्यातला गार पाणी पिणार हा रोज, तर म्हणून मी त्याची सर्दी होईपर्यंत थांबली आणि मग आता मी माठ काढलाय. थंडी आल्यावरती आपण हे बांधून ठेवतो, तसंच यावर्षी आता परत उन्हाळ्यामध्ये हे मी काढते. तर असा हा माझा छोटूसा माठ आहे. याला मी एका प्लास्टिकच्या कागदामध्ये असं कव्हर करून ठेवलं होतं. आता याला स्वच्छ चार पाच सात आठ पाण्याने खळाखळा धुवून घासून स्वच्छ घेणार. या माठावरती एक झाकण पण होतं, ते झाकण एकदम प्रॉपर बसत नसायचं आणि घरामध्ये झुरळ आहेत नाही असं नाही, आणि रात्रीच्या वेळेस ते जे गॅप आहे झाकणमध्ये, म्हणजे तिथून ते जातील म्हणून मी ते झाकण वापरत नाही. घरामध्ये कधी आपण ते लावतो ना, काय बोलतात, कापूर वगैरे, तर त्यावेळेस ते मी झाकणाचा वापर करायला ते ठेवून दिलं एक साईडला, त्यावेळेस ते वापर होतो त्याचा. आता इतके दिवस हा माठ एक एका ठिकाणी पॅक होता, म्हणजे याला भरपूर चांगलं धुवायची गरज होती, म्हणून खूप चांगलं पाण्याने खळाखळा स्वच्छ धुवून घासून घेतलं. आणि एक पाणी मी असं भरून ठेवते आणि एक साईडला नळ चालू करून ठेवलं आहे. हे यासाठी कारण त्या नळामध्ये पण काय अडकून असेल तर हे पूर्ण इथून पाणी जसं पडेल ना त्या वाटे ते बाहेर पडू शकतो. आणि बाकी नळाचं तोंड वगैरे पण स्वच्छ धुतलं. आता हे पाणी पूर्ण निघून झाल्यावर मी परत माठ भरून ठेवणार संध्याकाळपर्यंत. आणि या माठातलं पाणी आज लगेच नाही पिणार, कारण आज हे पूर्ण माठ ही माती व्यवस्थित चांगली भिजून जाईल. आज पूर्ण हे भरून म्हणजे रात्रभर भरून ठेवेल आणि थंडगार उद्या पाणी, I mean हे पाणी पूर्ण परत काढून टाकणार आणि परत भरणार आणि मग थंड पाणी व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर मी संध्याकाळसाठी हे असं इव्हनिंग स्नॅक्स म्हणून असा दहीवडा बनवलेला.
याची रेसिपी मी लवकरच शेअर करेल. खरोखर खूप टेस्टी झालेला, मी असंच नाही सांगत. आणि हे देखील मी एकदम पहिल्यांदा ट्राय केला असा दहीवडा आणि जरा वेगळ्या पद्धतीने केला आहे. आणि I hope तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. मी याचा व्हिडिओ लवकरच बनवून एडिट करून अपलोड करेल, मे बी उद्याच्याच व्हिडिओमध्ये असेल. आणि मग संध्याकाळचं जेवण पण झालं. त्यानंतर मग मला केसांना तेल लावायचं होतं. एवढे केस तुम्हाला दिसतात इथे माझे झाडूसारखे इतके केस झालेत. आणि केसाला थोडा तेल लावून छान मसाज केला तर मग झोप पण छान येते. म्हणून झोपण्या अगोदर मी आठवड्यातून दोन वेळेस असं तेल लावते. आणि हे जे प्लास्टिकच्या बॉटलमधलं तेल आहे हे मी स्वतः घरामध्ये बनवलं आहे आणि हे वालं तेल हे विकतचं आहे. तर मुळ्यांना, केसांच्या मुळामध्ये, मुळात पूर्ण ते मी बनवलेलं तेल टाकून छान मसाज केला. त्यानंतर केसांवरती हे वालं तेल लावलं जे विकतचं आणलेलं आहे. आणि याला छान आता विसरून मस्त वेणी घालून फेस वॉश करून झोपणार. तर माझे केस खूप म्हणजे खूप जाड होते, एकदम दाटसर, ते विरळ झालेत, खूप गळत होते ॲक्च्युली माझे केस. आणि ते पण केसांची ट्रीटमेंट घेतल्यामुळं बरं का. ट्रीटमेंट म्हणजे केसांवरती प्रक्रिया करतो ना आपण, स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, त्यामुळे. आणि झाडूसारखी दशा पण त्याचमुळे झाली केसांची. तर आता विचार केला असं काही करणार नाही म्हणून. आता फक्त तेल वगैरे छान लावून मसाज करणार, चांगले हेअर मास्क वगैरे वापरणार, सॉफ्ट करणार. आणि अगोदर जसे माझे जाड दाटसर केस होते परत तसे आणणार. कसा वाटला व्हिडिओ मला एक लाईक कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात परत, बाय.